नमस्कार. लाडक्या बहिणीचा हप्ता कधी मिळणार आणि कोणत्या तारखेला मिळणार, पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तर लाडकी बहीण योजनेचा एप्रिलचा हप्ता अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर येण्याची शक्यता आहे. आतापर्यंत 6 एप्रिलला रामनवमीच्या दिवशी पैसे येतील असं वाटलेलं होतं, पण मात्र रामनवमी उलटून गेली तरीही अद्याप पैसे जमा झालेले नाहीत. दरम्यान आता अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर महिलांच्या खात्यात पैसे येऊ शकतात. म्हणजेच 30 एप्रिल 2025 रोजी अक्षय तृतीया आहे. एप्रिल महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात पैसे येतील अशी माहिती आता समोर आलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी 2100 रुपये देऊ असं आश्वासन सरकारनं हे जाहीर केलेलं होतं, मात्र याबाबत सध्या कोणतीही घोषणा करण्यात आलेली नाही. कारण आर्थिक परिस्थिती सुधारल्यानंतर आम्ही महिलांना 2100 रुपये देऊ असं अजित पवारनं म्हटलंय. यासोबतच महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनीही याबाबत माहिती दिलेली आहे. जाहीरनामा हा 5 वर्षाचा असतो. या काळात आम्ही लाडक्या बहिणींना कधीही 2100 रुपये देऊ. याचाच अर्थ असा आहे की 5 वर्षामध्ये कधीतरी 2100 रुपये देऊ असं आश्वासन सरकारनं जाहीर केलेलं असून अक्षय तृतीयाला म्हणजेच 30 एप्रिलला लाडक्या बहिणीच्या खात्यावर पैसे नक्कीच येतील अशी माहिती आता समोर आलेली आहे. तर अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.